नमस्कार, मी doctor Anita Nagle, Ayurvedic Kitchen Remedies या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बाळ जन्मल्यापासून 1 वर्षाचे होईपर्यंत बाळाला काय आहार द्यावा हे पाहणार आहोत. बाळ 6 महिन्याचे होईपर्यंत आईचेच दूध त्याला द्यावे. नवजात बाळास आईचे दूध हाच सर्वोत्तम आहार आहे. आईने दूध भरपूर येण्यासाठी गरोदरपणाच्या 3ऱ्या महिन्यापासूनच शतावरी कल्प किंवा शतावरी पावडर रोज दुधाबरोबर घ्यावे. बाळ अंगावर पीत असेपर्यंत भरपूर व योग्य आहार घ्यावा. रोज 2 वेळा शतावरी घालून दूध प्यावे. चिमूटभर हळद गाईच्या दुधातून उकळून घ्यावी. या हळद दुधामुळे आईच्या दुधाची शुद्धी होते व बाळाला जंतुसंसर्गाचा त्रासही होत नाही. जर बाळाला आईचे दूध पुरत नसेल किंवा आईला विशिष्ट आजार झाला असेल तरच बाळाला वरचे दूध द्यावे. वरचे दूध गाईचे किंवा म्हशीचे द्यावे. शक्यतो गाईचे दूधच बाळाला द्यावे. वरचे दूध तयार करण्याची पद्धत आता आपण पाहूया. 1 लिटर गाईचे किंवा म्हशीचे दूध घ्यावे. त्यात अर्धा लिटर पाणी, चवीपुरती खडीसाखर घालावी. एक अख्खा वावडिंगाचा दाणा घालावा. साखर विरघळली की दूध चांगले उकळावे. नंतर साय बाजूला काढून गाळून घ्यावे. नंतर हे दूध बाळाच्या वयाप्रमाणे व भुकेप्रमाणे बाळाला चांदीच्या किंवा स्टीलच्या वाटी चमच्यातून पाजावे. दूध तापवण्यास स्टीलचे पातेले वापरावे. जर हे वरचे दूध बाळाला पचले नाही तर बाळाला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार लॅक्टोजन हे पावडरचे दूध द्यावे. या वरच्या दुधाच्या 2 वेळांमध्ये 2 ते 3 तासांचे अंतर ठेवावे. 6 महिनेपर्यंत बाळास आईचे किंवा ते पुरत नसल्यास हे वरचे दूध द्यावे. 6व्या महिन्यात बाळाला मुगाचे सूप, फळांचे रस असा हलका आहार 1 ते 2 चमचे या प्रमाणात सुरू करावा. मुगाची डाळ मंद गॅसवर भाजून घ्यावी. नंतर कुकरमध्ये शिजवून तिचे सूप करावे. फळांमध्ये सफरचंद, संत्रे, डाळिंब यांचे रस द्यावेत. दिवसातून 1 वेळा फळांचा रस द्यावा. एका दिवशी एकाच फळाचा रस 1 ते 2 चमचे या प्रमाणात द्यावा. 7व्या महिन्यात बाळाला तांदूळ भाजून ते शिजवून त्याची पातळ पेज द्यावी. याबरोबर मुगाचे सूपही द्यावे. सकाळी व सायंकाळी सूप व पेज द्यावी. सुरुवातीला अर्धी छोटी वाटी या प्रमाणात पेज व सूप द्यावे. बाळाच्या पचनशक्तीप्रमाणे फळांच्या रसाचे प्रमाण थोडे वाढवावे.
आठव्या महिन्यात बाळाला वरीलप्रमाणेच मुगाचे सूप व भाताची पेज द्यावी. पेज व सूप थोडे दाट करावे. त्यात गाईचे साजूक तूप 1 चमचा या प्रमाणात घालावे. नवव्या महिन्यात मूग व तांदूळ एकत्र शिजवून पातळ पेज करावी. शिजवताना त्यात दुधी, टोमॅटो, गाजर यापैकी भाजीच्या 1 किंवा 2 फोडी घालाव्यात. मिक्सरमधून पेज काढून एकजीव करून बाळाला अर्धी ते पाऊण छोटी वाटी 2 वेळा द्यावी. दहाव्या महिन्यात अन्नाचे प्रमाण थोडे वाढवावे. यावेळी दातांचा त्रास होण्यास सुरुवात होते. यामुळे बाळाच्या पचनशक्तीनुसार हलका आहार द्यावा. फळांचे रस, भाज्यांचे सूप द्यावे. मूग आणि तांदुळाची पेज द्यावी. 2 वेळा अन्न देऊन इतर भुकेच्या वेळी दूध द्यावे. 11व्या महिन्यात नाचणी सत्व, गव्हाचे सत्व दुधाबरोबर किंवा पाण्याबरोबर द्यावे. तसेच फळांचे रस, पेज, सूप हे द्यावे. टोमॅटो, गाजर, पालक या भाज्यांचे सूप द्यावे. सकाळी व रात्री दूध द्यावे. मधील सर्व भुकांना वरीलप्रमाणे आहार द्यावा. 12व्या महिन्यात चपाती दुधात कुस्करून मिक्सरमधून बारीक वाटून द्यावी. उकडलेला बटाटा द्यावा. मासे व अंडी देण्यास सुरुवात करावी. अंडे उकडून त्यातील पिवळा बलक थोड्या प्रमाणात सुरुवातीला बाळाला द्यावा. पचनशक्तीप्रमाणे प्रमाण वाढवावे. माशांमध्ये पापलेट, बोंबील हे मासे थोड्या प्रमाणात द्यावेत. 1 वर्षानंतर बाळाला सर्व पदार्थ थोड्या थोड्या प्रमाणात सुरू करावेत. कधीकधी बाळाच्या पोटात गॅस धरतो, पोट दुखते, बाळ संध्याकाळच्या वेळी विशेषतः रडते. यासाठी बाळाच्या पोटाला हिंगाचे पातळ पाणी बेंबीच्या भोवती लावावे. तसेच घरी बनवलेले बाळकडू द्यावे. बाळकडू पुढीलप्रमाणे बनवावे. कडुलिंबाची 3 ते 4 पाने धुवून उकळून गार केलेल्या पाण्यात ठेवावी. सायंकाळी 1 चमचा पाणी बाळास पाजावे. याने बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पोटात गॅस धरून पोट दुखत नाही. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.